आज आहे ना माझ्या लाडक्या लेकाची farmaish होती की मम्मी palak paneer कर म्हणून, तर त्यासाठी ना मी पालक पण गरम पाण्यामध्ये उकळायला टाकलं आहे, गरम पाण्यात टाकलं आहे, गॅस बंद आहे. आणि त्यानंतर आहे ना पनीर पण घरीच बनवून घेतलं आहे. तर म्हटलं चला आज आहे ना घरीच palak paneer करू, हॉटेलसारखं palak paneer आहे ना आज मी घरच्या घरीच बनवणार आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. कशी पद्धत आहे माझी ही तुम्ही न-, व्हिडिओमध्ये नक्कीच बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आहे. तर चला
कुठे गेला?
पनीर आहे का बाहेर बसेल होतं.
हा पनीर आहे पनीर.
मग आता मस्त पोळ्या कर गरम गरम.
अरे अरे अरे
कुठंच नाही जायचं घरीच आहे. ते मला गावात, अरे तुम्ही गावात जाऊन देते का तुमच्या पोराला एखाद्या उचलून दिलं मग.
माझं लहान लेकरू आहे, नेलं पण.
हा बस आता नाही ना. एक काम कर ना, पाळणा घेऊन ये ना गावातून याच्या एवढ्यावरून.
हा का, बरं बरं चालेल.
हा पाळण्यात झोपतो ना आता.
पाळणा लावायला आपल्या घरात जागा नाही, त्याच्यामुळे तू पाळण्यात नको झोपू.
काही नाही काही नाही, गोठा आहे गोठा आहे मला.
तर बघा हे सर्व कच्चं घेतलंय मी, आता याचं वाटण करून घेते. लसूण आणि अद्रक आहे आणि टमॅटो, एक टमॅटो घेतलंय ते पण कच्चं आहे. याच्यातून थोडीशी कोथिंबीर टाकते. याचं वाटण करून घ्यायचं आहे, कच्चंच घेतलंय. इथं पनीरचे काप करून घेतले मी, आता वाटण करून घेते. तर बघा हे बारीक करून घेतलंय आता आहे ना. तर आता हे दुसरं भांडं घेते, याच्यामध्ये कोथिंबीर आणि ह्या दोन मिरच्या, याचं पण वाटण करून घेते. आणि हे बघा याचं पण वाटण करून घेतलं.
तर चला आता सर्व वाटण करून घेतलंय, मसाल्याचं बी आणि पालकचं बी. तर आता आपण कढई गरम करायला ठेवू, त्यामध्ये एक चमचा तूप टाकलंय आणि एक पळी ना तेल टाकले. तेल आणि तूप दोन्ही मिक्स टाकलंय, तुम्ही दोन्ही एक, कोणतं एकच टाकलं ना तरी पण चालेल. त्यानंतर आहे ना थोडेसे जिरे टाकले. यामध्ये ना खडे मसाले एकदम कमी टाकायचे, दाताखाली येणारे मसाले जास्त नाही टाकायचे. त्यानंतर वाटण केलेला मसाला टाकलाय मी, एक कच्चा कांदा, एक कच्चा टमॅटो, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण याची पेस्ट करून घेतली, ती टाकली, कच्चीच घेतली. त्यानंतर थोडीशी हळद टाकली, गरम मसाला टाकला एक चमचा आणि लाल तिखट टाकले दोन चमचे. तर हे ना तिखट कमी आहे त्यामुळे मी दोन चमचे टाकले. काश्मीरी मिरची पावडर टाकली ना तुम्ही तरी पण चालेल कलरसाठी. तर त्यानंतर आहे ना आता सर्व मिक्स करून घेऊ आपण.
तर बघा अशा पद्धतीने सर्व मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे चांगला. तर बघा आता तेल सुटलं आहे याला. तर यामध्ये ना आपण वाटण केलेलं पालक टाकू. तर पालकमध्ये पण मी दोन हिरव्या मिरच्या आहे ना बारीक करून घेतल्या होत्या, त्या टाकून देते यामध्ये. तर आता सर्व मिक्स करून घेते चांगलं. तर थोडंसं आहे ना मला घट्ट वाटतं आहे, मग मी थोडंसं पाणी टाकते यामध्ये. तर बघा अशा पद्धतीने मी पालकची पेस्ट केली आहे आणि यामध्ये ना फेटून घेतलेले साय टाकली मी. माझ्याकडं काजू नव्हते त्यामुळं मग मी आहे ना साय टाकली आणि क्रीम पण नव्हती. तर बघा अशा पद्धतीने थोडीशी उकळी आली याला. तर आता यामध्ये ना पालक टा हे सॉरी पनीर टाकते मी. प पनीर आणि मीठ संगतीच टाकलं आहे दोन्ही पण. तर पनीर टाकल्यानंतर आहे ना पाच एक मिनटं आहे ना भाजी चांगली उकळू देऊ. हे बघा किती साध्या सोप्या पद्धतीने आपण हॉटेलसारखं पानल palak paneer आहे ना घरच्या घरी बनवू शकतो. तर अशा पद्धतीने ना मी palak paneer घरच्या घरी बनवलं आहे. हे बघा मस्त अशी तरी पण आली त्याला, छान असं palak paneer झालं आहे आपलं. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघा अशा पद्धतीने ना मी रेसिपी केली ही. तर चला आता पोळ्या करून घेते आणि जेवायला देते यांना सगळ्यांनाच गरम गरम पोळ्या आणि गरम गरम भाजी. त्याला विराजला आहे ना तेच खायचं होतं, गरम गरम पोळ्या आणि भाजी. तर चला.
भांग बिंग पाडून येतो.
गरम गरम भाजी, गरम गरम पोळ्या.
तर बघा आमच्या आजी पण आज किचनमध्ये दिसत आहे तुम्हाला. आजी पण आज मला मदत करताय. बाबांना आणि विराजला भूक लागली ना त्यामुळं पटकन स्वयंपाक बनवायचा होता. तर मी पोळ्या करते आणि भाजी पण झाली होती माझी, पण बाबांना आहे ना मेथीची भाजी खायची होती, त्यामुळं त्या मेथीची भाजी बनवत होता. सुकी मेथीची भाजी खायची होती ना, तर त्यामुळं आजी ना ती भाजी बनवित होत्या. तर आमच्या दोघीच्या मस्त गप्पा मारत मारत स्वयंपाक चालू होता. तर भाजी झाल्यानंतर मग आजी आणि बाबा दोघं पण जेवणार होते आणि विराज पण जेवणार होता. पण तुम्हाला दाखवतीच पुढं, आजी बाबा टी व्हीजवळ जेवताय आणि विराज माझ्याजवळच जेवत होता इथं. तो म्हणे आज मला टी व्ही बघण्याचा खूप कंटाळा आला, त्यामुळं तो आहे ना आज टी व्ही ज माझ्याजवळच जेवत होता. आणि आजी बाबा पुढे गेले होते जेवायला. मी पोळ्या करीत होते आणि आहो जायला होते म्हशींचं दूध काढण्यासाठी.
असं कसं आहे, कोण ठेवलं का कोणा?
भैया तू पण घे बाबा जेवण करून.
हा.
मी पोळ्या झाल्या का बसून जाणार तो फक्त कधी
का
या. मी आता लोटून दिलं असतं.
बाई इकडे बाय. हास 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 हास.
काय माहिती म्हातारी जाव का थंडी वाजती म्हाताऱ्या माणसाला काय बाई.
हा काढला काढला फोटो काढला काढला ना.
काय दाखव.
हो आता नाही नंतर.
फक्त म्हणतो काढला काढला.
ये हा.
बंद त्यांना तांब्यान गल्लाच भरून दे. तू इकडंच बसशील ना. यो छोटी डिश घ्यायची ना एवढी मोठी का रे?
खाता येत नाही मला त्या लहान डिशमध्ये खाता नाही येत मला.
मग त्याला काय होतं, आपण कामच करतो
भाजी पूर्ण
का बरं? कसं काय
थोडी भाजी भरणार नाही गॅरंटी घेतो.
असं होऊ शकत नाही.
बघा.
तिकडं पण अरे काही दम खाली बसून जावा ना.
नाही नाही दम नाही.
हे वाढून सुद्धा दे ना, वाढून सुद्धा दे ना.
एक नंबर झालं.